एप्स्टीनच्या कृत्यांनी हिटलरच्या आत्म्याला शांती लाभली असेल का तो व्याकुळ झाला असेल? एप्स्टीनने लिटल सेंट जेम्स या टापूवर स्वर्ग बांधला होता का नरक? नक्कीच लिटल सेंट जेम्स या टापूवर एप्स्टीननी एक नरकाची उभारणी केली होती. परंतु त्या नरकामध्ये जगभरातील राजकीय दिग्गज तसेच जगाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये योगदान देणारे मोठमोठाले व्यावसायिक, शास्त्रज्ञ आणि विशेष करून आध्यात्मिक गुरूंसाठी तो स्वर्गापेक्षा तिथला त्या नरकातला अनुभव स्वर्गापेक्षा कमी नव्हता. हे ही फाईल जसजशी ओपन होत आहे तसतसं आपल्या लक्षात येत आहे. मी या सगळ्या गोष्टीचं कुठल्याही राजकीय दृष्टिकोनातून विश्लेषण करायचा प्रयत्न करत नाही आहे, तर मानवतेच्या दृष्टिकोनातून मी एप्स्टीन फाईल्सकडं पाहत आहे. वासना ही नैसर्गिक आहे, पण तिच्यावर मानवाने आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि धार्मिक संस्कारांनी तिला एक योग्य दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ही नैसर्गिक वासना ज्यावेळेस विकृतीमध्ये परिवर्तित होती त्यावेळेस लिटल सेंट जेम्स अशा टापूंवर नरक तयार केले जातात. या नरकातून त्या लहान लेकरांच्या कांठाळ्या बसतील अशा किंचाळ्या आपण ऐकल्या आहेत. त्यांच्या शरीराची शोषण आणि त्यांच्या शरीराचं जेवण सुद्धा होताना आपण व्हिडिओमधून पाहत आहोत. एप्स्टीनची तुलना हिटलरशी करण्याचं कारण एकच आहे. आता आपल्याला क्रूरतेलाच कमी अधिक क्रूरतेचे पर्याय मिळत आहेत. एक माणूस म्हणून आपल्याला असे पर्याय दिले जात आहेत. तुम्हाला मरण हवंय का मृत्यू? तुमची हत्या करू का तुम्ही स्वतः आत्महत्या करताय? अशा पद्धतीचे पर्याय आज मानवासमोर उभे आहेत. आपल्या देशातून आलेल्या काही दिग्गजांची नावं, त्याच्या खोलात मी जाण्याचा प्रयत्न करणार नाही, पण ते क्षमा मागतील किंवा या प्रश्नांचे उत्तर देतील असं दूरदूरपर्यंत शक्य नाही. परंतु एक माणूस म्हणून मला पडलेले अनेक प्रश्न आहेत. माझ्या व्हिडिओ बनवण्याने ह्या विषयाला काय मोठा न्याय मिळणार नाही, परंतु माझं मन इथं मोकळं करण्याची मला इथं संधी मिळालेली आहे. वासनेचा उपभोग घेणं ह्याच्यासाठी सामाजिक रचना तशी बनलेली आहे, त्या डिझाईनबद्दल आपण न बोलता वासनेचं रूपांतर विकृतीमध्ये झाल्यानंतर मात्र प्रश्न गंभीर होत असतात. ही विकृत वासना पूर्ण न झाल्यामुळं होणारं दुःख एक वेळेस परवडलं, पण ही विकृत वासना पूर्ण केल्यामुळं जो क्षणिक मिळणारा आनंद आहे तो प्रत्येक क्षणी मानवतेला काळिंब फासणारा आनंद असणार आहे. जो ह्या सर्व दिग्गजांनी उपभोग घेतला, त्या नरकात स्वर्गाचे अनुभव घेतले, त्या प्रत्येक दिग्गजांना, प्रत्येक त्या नरकातून स्वर्गाचा अनुभव घेतलेल्या त्या व्यक्तींना आज नक्कीच त्या आनंदाच्या मोबदल्यात खूप मोठ्या परिणामाला, सामाजिक परिणामाला, न्याय परिणाम काय असतील काय माहीत, न्यायालयाने त्यांना काय शिक्षा मिळती, पण सामाजिक परिणामांना समोर जायला लागत आहे. ही जी सगळी रोल मॉडेल होते, ज्यांचे साहित्य मोठ्या प्रमाणात विकले जात होते, पुस्तक व- जात होते, त्यांच्याकडं देव म्हणून, रोल मॉडेल म्हणून पाहत होते. आजचे हे सगळे प्रकरण पाहता या जिवंत माणसामध्ये देव शोधण्यापेक्षा दगडाचा देव तोच बरा आहे, असं माझं मन म्हणत आहे.